महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये आज भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळतीये. Sangamner तालुक्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या निझर्णेश्वर मंदिरात पहाटे 5 वाजेपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. कोकण गावच्या निसर्गरम्य परिसरात वसलेल्या या मंदिरात हर हर महादेवच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले होते. पहाटे 5 वाजता Sangamner तालुका मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते महादेवाची विधिवत पूजा करण्यात आली. यानंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. याबाबत अधिक माहिती निझर्णेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बबन पवार यांनी दिली.
या ठिकाणी आज 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचा दिवस आहे. त्यानिमित्त याच ठिकाणी पहाटे 4 वाजल्यापासून भाविकांची गर्दी वर्दळ चालू होती. तर कमीत कमी महाशिवरात्रीला 1 लाखाच्या आसपास लोक येऊ दर्शनासाठी येतात. या ठिकाणी सगळं नियोजन ट्रस्टने सगळं नियोजन व्यवस्थित केलेलं असून भाविकांची कोणतीही गैरसोय होत नाही.
भाविकांच्या मूलभूत सोयीसाठी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे ते?
भाविकांच्या मूलभूत सुविधासाठी पाण्याची व्यवस्था, लाईनबारी दर्शनासाठी आणि फराळाचं लोक काही बरेचसे लोक योगदान देतात.
हे निर्जनेश्वर महादेवाचे मंदिर PandavkalinMandir असून श्रावण महिन्यात या ठिकाणी मोठा यात्रा उत्सव साजरा केला जातो. Ahilyanagar जिल्ह्यातील हे एकमेव त्रिलिंगी पिंड असलेले मंदिर असून ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन लिंगांची स्थापना पांडवांनी केली आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने दरवर्षी हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. याच पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनाकडून भाविकांच्या मूलभूत सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे. एकूणच महाशिवरात्रीच्या निमित्ताने मंदिर परिसर हा दिवसभर भाविकांनी गजबजलेला पाहायला मिळाला. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, Sangamner.